श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. दूध उतू जाणे शुभ असते की अशुभ, जाणून घ्या त्यामागील संकेत. दूध उतू जाणे यात खूप मोठा अर्थ समावलेला आहे. जर तुम्ही कितीही लक्षपूर्वक काम केले तरी दूध तापवताना थोडे तरी दूध जात असेल, फरशीवर सांडत असेल किंवा गॅसवर पडत असेल तर हा एक शुभ संकेत आहे. याचाच अर्थ तुम्हाला काहीतरी चांगली बातमी मिळणार. दूध उतू जाणे याचाच अर्थ तुमचे घर दूध दुभत्याने भरलेले आहे. श्रीकृष्णाची नगरी वृंदावनात प्रत्येकाकडे गायी असत, म्हणून सर्वांच्या घरी दही, दूध, तूप याचे माठ भरलेले असत. गोकुळात जणू दही दूध उतू जात असे. त्यामुळेच दूध उतू जाणे म्हणजे आपले घरही भरल्या गोकुळाप्रमाणे असते. आजकालची पिढी हे मानणार नाही, ते म्हणतील की ही अंधश्रद्धा आहे, असे कधी होतं का? परंतु आपले ज्योतिषशास्त्र व आयुर्वेद खूप प्राचीन आहे. आपल्या ऋषीमुनींनी अभ्यास करून व सर्व गोष्टींचा सारासार विचार करूनच आपली मते प्रगत केली आहे. जे भविष्य मानतात ते ही गोष्ट नक्कीच मानतील. दूध उतू गेल्यास सुख समृद्धी मिळते, मान सन्मान प्राप्त होतो. जर एखाद्या कामात अडचण निर्माण होऊन ते बंद पडले असेल तर ते कामही सुरळीत पार पडते आणि लाभदायक घटना घडत असतात. परंतु जर दूध एखाद्या भांड्यात ठेवले असेल आणि ते आपल्या हातून खाली पडले किंवा धक्का लागून दूध सांडले तर ते एखाद्या दुर्घटनेचे प्रतीक असते. दुर्घटना कशीही असू शकते, ती लहान असेल किंवा मोठी असेल किंवा ती शारीरिक न राहता मानसिक किंवा आर्थिकही असेल, परंतु दुर्घटना नक्की घडते. काही व्यक्ती दूध उतू जाणे शुभ आहे असं म्हणून दूध गॅसवर ठेवून उतू जाऊ देतात, परंतु हे चुकीचे आहे. यामुळे अपशकुन घडतो, घरात भांडण, तंटे व कलहाचं वातावरण निर्माण होतं. दूध तापताना आपल्या लक्ष नसताना अचानक उतू जाणे खूप शुभ आहे, म्हणून मुद्दाम दूध उतू जाऊ देऊ नये.